शेडगेवाडी येथील सोनियाजी पतसंस्थेच्या चेअरमनपदी बाजीराव शेडगे तर व्हाईस चेअरमनपदी मनोहर चिंचलकर यांची बिनविरोध निवड. सोनियाजी शिराळा तालुका ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित शेडगेवाडी या संस्थेची निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली. यामध्ये बाजीराव बळवंत शेडगे यांची नूतन चेअरमनपदी निवड करण्यात आली. मनोहर दगडू चिंचलकर यांची नूतन व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली. तर नथुराम बाळू सावंत, दिनकर बळवंत शेडगे, साहेबराव बळवंत शेडगे, कृष्णा वसंत पेटकर, सचिन बाजीराव शेडगे, सावकार शामराव माने, सौ लक्ष्मी हनुमंत गायकवाड, सौ जयश्री शिवाजी कुंभार यांची नूतन संचालकपदी निवड करण्यात आली. निवडीकरिता व्ही एस माळी अध्यासी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली निवड पार पडली. नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांचा अध्यासी अधिकारी व्ही एस माळी यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश चावरे, तानाजी नाटुलकर, प्रकाश कुंभार, सिद्धनाथ सावंत, बजरंग कुंभार, वैशाली माने, निवास जाधव तसेच संस्थेचे सभासद, ठेवीदार, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती STN Marathi चे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.